दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथील कसबा वाळवे विकास सेवा संस्थेच्या नूतन चेअरमनपदी सौ सुवर्णा दत्तात्रय पाटील यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक दत्तात्रय बसाराम पाटील गुरुजी, चेअरमन, कसबा वाळवे व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कैलासवासी भरत पाटील प्रेमी ग्रुप, गजराज तरुण मंडळ, बिंधास तरुण मंडळ, कसबा वाळवे व्यापारी असोसिएशन, जागृती मित्र मंडळ, सर्व ग्रामस्थ, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. तयार असलेल्या रस्त्यावरून जाणे सोपे असते. आपल्याच घरातील दुसऱ्या खोलीत जाण्याची भीती वाटत असते. मात्र आपली वाट तयार करून आपल्या मायदेशातून दुसऱ्या देशात जवळजवळ सव्वा महिने आपल्या कुटुंबापासून दूर जाणे खूपच अवघड असते. यासाठी मानसिकता व प्रचंड इच्छाशक्ती आणि घरातील व्यक्तींची साथ हवी असते. ती साथ कोल्हापूर येथील प्रसिद्ध व्यावसायिक उद्योगपती, विख्यात गिर्यारोहक आणि सुप्रसिद्ध मुसाफिर हेमंतभाई शहा, बांधकाम व्यवसाय मदन भंडारी व प्रताप उर्फ बापू कोंडेकर आणि गुजरातमधील ऋषी पॉवर सिस्टीम या कंपनीतील उच्चपदस्थ अधिकारी सुधीर बोरा यांना मिळाली. आणि या चौघा मित्रांनी तब्बल पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस ते बावीस जून दोन हजार चोवीस असा सत्तर दिवसाचा कोल्हापूर ते लंडन या रोड ट्रिपचा आगळा आणि पहिला बहुमान मिळवला आणि यात खूप खडतर प्रवास केला आणि कोल्हापूरचे नाव या वीस देशात पोहोचवले, असे प्रतिपादन अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी केले. गौरव समितीच्या वतीने या चार मुसाफिरांचा सत्कार स्वामीजींच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर कुलसचिव डॉक्टर व्ही एम शिंदे, प्रभारी कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, उद्योजक शंकर पाटील, पाटबंधारे विभागाचे निवृत्त संचालक खलील अन्सारी, उद्योजक अरुणकुमार गोयंका यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी बाहेरील देशामध्ये जाणे, त्या ठिकाणची भाषा बोलून लोकांना आपलेसे करणे आणि त्यांच्यात राहणे हे काम खूपच अवघड आहे. यासाठी या चौघांनी खूपच मनाची तयारी केली आणि हा एकोणीस हजार किलोमीटरचा प्रवास त्यांनी यशस्वी करून दाखवला. त्या ठिकाणच्या संस्कृतीचे, खाद्यपदार्थाचे, जीवनमान जगण्याची पद्धत, सेव्ह वॉटर सेव्ह नेचर हा संदेश पोहोचविला. या प्रवासाअंतर्गत निसर्गाची पाहणी केली. हा त्यांचा प्रवास आणि अभ्यास निश्चितच कोल्हापूरसाठी प्रेरणादायी ठरेल, असे उद्गार काढले.
यावेळी आपले अनुभव कथन करताना प्रसिद्ध उद्योगपती, विख्यात गिर्यारोहक आणि सुप्रसिद्ध मुसाफिर हेमंतभाई शाह, बांधकाम व्यावसायिक मदन भंडारी व प्रताप उर्फ बापू कोंडेकर आणि गुजरातमधील ऋषी पवार सिस्टीम या कंपनीतील उच्चपदस्थ अधिकारी सुधीर भोरा यांनी बोलताना आलेले अनुभव सांगितले. आमच्या स्वतःच्या फॉर्च्युनर आणि टोयोटो या दोन वाहनाने आम्ही Nepal, Uzbekistan, Kyrgyzstan, Turkestan, Russia, Georgia, Bulgaria, Serbia, Hungary, झेक Republic, Belgium, United Kingdom, Greece, London असा वीस देशांचा प्रवास केला असल्याचे सांगितले. या सर्वच ठिकाणचा अभ्यास आणि विविध देशाची संस्कृती आणि याची देवाणघेवाण करण्यासाठी पर्यावरणाचे रक्षण करा, पाणी वाचवा, निसर्ग वाचवा असा संदेश आम्ही दिला. अलीकडे ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम होत चालला आहे. पाण्याची कमतरता, शेती करण्याची पद्धत अवगत करणे आवश्यक आहे. त्याचा मानवावर होणारा परिणाम यासाठी सर्वांनी मिळून काम करणे आवश्यक आहे, हे यातून आम्हाला लक्षात आले. या सत्तर दिवसाच्या प्रवासात आम्हाला त्या त्या ठिकाणचे गाईड यांनी दिशा दिले. यानुसार आम्ही सर्व देश पाहिले. या सर्वांची तयारी जाण्याआधी सहा महिने केली गेली. सर्व देशाचा अभ्यास, माहिती संकलित करूनच आम्ही पुढे जाण्याचा निश्चय केला आणि हा दौरा यशस्वी केला. यात आम्ही एव्हरेस्ट बेस कॅम्प केला. शिवाय प्रत्येक देशाचे नियम, त्या ठिकाणची संस्कृती, राहणीमान, लोकांचे जीवन जगण्याची पद्धती, त्या ठिकाणी असणारे रस्ते, निसर्ग, प्रत्येक ठिकाणची खाद्य संस्कृती या सर्व बाबींचा जवळून अभ्यास केला. या प्रत्येक ठिकाणी आम्ही भारतीय आहोत म्हणून स्वागत करण्यात आले. यातून खूप काही शिकता आले. या विकसित देशाचा विचार करता भारत हा वैभव संपन्न आणि निसर्ग संपन्न देश आहे. या ठिकाणी लोक स्वतंत्र विचाराने चालतात, मात्र त्या ठिकाणी शासनाने घालून दिलेल्या नियमानेच लोकांना राहावे लागते. हा फरक जाणवला असल्याचे या सर्वांनी बोलून दाखवले. आणि हा सर्व प्रवास आम्ही कुटुंबाने दिलेले पाठबळ आणि मित्रपरिवार यांचे सहकार्य, सर्व देशाचे गाईड यांच्यामुळेच यशस्वी होऊ शकला असल्याचेही त्यांनी सांगितले. पर्यावरणाचे रक्षण करा, पाणी वाचवा, निसर्ग वाचवा असा संदेश देण्यासाठी त्यांनी मायनस नऊ डिग्री आणि प्लस त्रेचाळीस डिग्री तापमानाचा सामना करत हा कठीण आणि अवघड असा कोल्हापूर ते लंडन जवळजवळ वीस देशांचा सत्तर दिवसांचा व एकोणतीस हजार किलोमीटरचा थरारक अनोखा असा प्रवास केला. यातून सेव्ह वॉटर सेव्ह नेचर या कोल्हापूर ते लंडन जनजागृती संदेश यात्रेच्या माध्यमातून कोल्हापूरच्या चार मित्रांनी कोल्हापूरचे नाव लंडनच्या हृदयावर कोरले. अनेक तंत्रप्रणालीच्या माध्यमातून खर्चाचे पाणी सुद्धा पिण्यायोग्य बनवता येते हा जलमंत्र देखील या मंडळींनी प्रत्येक देशाच्या मातीत रुजवला. भारतीय संस्कृती आणि नीतिमूल्ये जपत अन्य देशात रुजवणे आणि अन्य देशातील चांगल्या गोष्टी परराष्ट्राच्या विधायक संस्कृती आपल्या भारत देशात रुजवणे या देवाणघेवाणीच्या उदात्त उद्देशाने कोल्हापूर कोल्हापूर लंडन रोड ट्रिपचे आयोजन या चौघा मित्रांनी केले होते. सत्कार कार्यक्रमाप्रसंगी त्यांच्या या प्रवासाची अनिकेत कोंडेकर यांनी तयार केलेली डॉक्युमेंटरी दाखवण्यात आली. ही डॉक्युमेंटरी पाहून कोल्हापूरकरांनी टाळ्या वाजवून दाद दिली, त्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे आयोजन Rajiv Lingraj, doctor Sandeep Patil, D C Patil यांच्यासह गौरव समितीने केले होते. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, उद्योजक, बांधकाम व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माणूस एक प्रवासी आहे जीवनात. जीवन आपला एक प्रवास असतो. तो प्रवास प्रत्येक जण आपापल्या कुवतीप्रमाणे करत असतो. कुवत म्हणजे सर्व प्रकारचे. लक्ष्मी सरस्वती दोघांचीही कुवत लागते आणि मेहनत लागते, साहस लागते, संयम लागते आणि जाऊ तिथे ॲडजस्ट होण्याची मानसिकता लागते. कुठे कमीपणा घ्यावं, कुठे अधिकपणा घ्यावं, परिस्थितीला जुळवून घेत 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 पर्यटन करायचं असतं. जीवनाचा प्रवास माणूस जोडण्यासाठी आलेले, कोणालाही तोडण्यासाठी नाही आलेले. मनसा शिव्यती इति मनुष्य. माणूस आपल्या मन नावाच्या सुईने, प्रेम नावाच्या धाग्याने जेवढ्या लोकांना आपल्याबरोबर शिवत जातो, जोडत जातो, तितका तो श्रीमंत होतो. ऐश्वर्यामध्ये लक्ष्मी एक भाग जरी असली, जमीन एक भाग जरी असला, अधिकार एक भाग जरी असला, सर्वात मोठी श्रीमंती कुठली असेल, लोकसंपदा असं म्हणतात. लोकांचं बळ कोणाच्या मागे किती आहे, प्रेम किती आहे, मी माझ्या आयुष्यात किती माणसं जोडलं. तोडायला काय अक्कल लागत नाही, जोडायला आणि जोडलेले नातं टिकवायला अक्कल लागते. तसे हे चौघेही माणसं जोडणारे मशीन सारखे आहेत आणि नेहमी काहीतरी साहस करावं याच्यातले आहे. पृथ्वी पर्यटन ज्ञानासाठी असतो. जितकं फिरू तितकं ज्ञानात वृद्धी होत राहते. जसं माणसं जोडत जातो तसं जे काय अग्रो इको क्लायमॅटिक झोन्स आहेत विश्वभरात, ते पाहणं एक अद्वितीय सोहळा असते. ते पाहता येतं, आनंद घेता येतं. पैसा किती खर्च झाला, परिश्रम किती झाला, यापेक्षा आनंद किती मिळाला हा सर्वात महत्त्वाचा असतो. आनंदाचा मोल कशातही करता येत नाही. त्याच्याकरता मानसिकता लागते. एवढी दिवस घर सोडून दूर राहण्याची, प्रसंग पुढचा काय येणार आहे माहीत नाही. आपण आपण आता सर्व बघितलं, बघितल्यानंतर बऱ्याच लोकांच्या मनात येऊन गेलं असणार यातल्या काही ठिकाण आपण बघावं. आता नाही बोलणार, घरी गेल्यानंतर बायकोला, नवऱ्याला, मुलांना, आई वडिलांना नक्कीच सांगतील. आणि बनवले होते, खूप सुंदर बनवले होते. आणि आपल्यातले आपल्याला नाही पाहता आला, पण आपल्यातली चार माणसं जाऊन आले आणि आम्हाला अर्धा तासात सगळे दर्शन घडवले. जवळजवळ वीस देशांचा दहा हजारहून अधिक किलोमीटरची प्रवास कसा असतो आम्हाला फक्त छान छान तेवढंच दाखवले त्यांनी. जिथे अधेमध्ये कुठे कुठेतरी जे हाल अपेष्टा सोसावं लागले ते काहीच नाही दाखवले. कारण काय असते, प्रवासाला गेले होते म्हणे बरीचशी, आणि मंदिरात एक नंदी होती मोठी, त्यातला एक तरुण अतिउत्साही होता, नाकात हात घातला, नाकात विंचू होता, डंक मारला. मी एकटंच काहीतरी आत्ता म्हटलं, अरे नाकात विंचू आहे, डंक मारला म्हटलं तर माझा अपमान होणार म्हणून तो म्हटला काय गार लागते, किती छान आहे म्हटला. दुसरा घातला, तोही विचार केला, आपण आता दुखते म्हणून चालणार नाही, खूप गार लागते म्हटला. सगळ्यांनीच गार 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 गारच सांगितले, पण सगळ्यांनाच माहीत होतं. तसं आमचे हे चौघे बंधुजन जे जे चांगलं होतं तेवढंच सांगितले, जे जे काय गार वाटले ते कुठल्याही गोष्ट नाही सांगितली आपल्याला, यात नाही दाखवले. आता सांगणार आहेत ते. कुठे कुठे दिवस दिवसभर उभं केलं, कुठे दोन दोन तीन तीन दिवस उभं राहावं लागलं. असे प्रवास त्यालाच म्हणतात. असा आमच्यासाठी काय कोणी फुलांचे अंथरूण टाकून ठेवलेले नाहीये. प्रवास म्हणजे आपणच रस्ता बनवत जावं लागतं. बनवलेल्या रस्त्यात बरीच जात असतात. म्हणजे टूर पॅकेजमधनं जाणं म्हणजे काय, बनवलेल्या रस्त्यावरनं जाणं. पण ह्यांचं तसं नाहीये, हे स्वतःचे रस्ता बनवत बनवत, यातले काही अनुभवी लोक होते, पूर्वी जाऊन आलेले होते. आता यात आमच्या प्रतापराव सारखे बटलर हिंदी, बटलर इंग्लिश बोलणारे पण होते. ते म्हणतात ही नसतील तर मी फर्स्ट क्लास हिंदी बोलतो, हे असले की माझं इथं इंग्लिश इंग्लिश, हे बाकीचे नसले की माझी इंग्लिश फर्स्ट क्लास असते, पण हे असले की माझं इंग्लिशच बाहेर येत नाही. कारण जो गाईड असतो तोही बटलर इंग्लिशवालाच असतो आणि आपणही बटलर असलो की दोघांचं जुळतंय. आणि चांगलं बोलणारे कोण भेटले की आपल्याला भीती वाटते, अरे आपल्याला काहीतरी चुका काढतील म्हणून. पण काय का होईना, एक लँग्वेज असतो.
विश्वभरात चालतो. एवढं केलं की समजते जेवण झालं का. एवढं सगळे जगभरात त्याला पाणीच म्हणतात. याला पाणी, याला दुसरं पण अर्थ आहे, पण शक्यतो पाणी म्हणतात.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.